Namaskar mandali, aaj ya video tumhala aakarshak discount milat asalelya पाच sundar साडयांचे collection pahayala milnar aahe. jyamadhil tisrya sadivar sundar fulanchya design vinakam kele asun ti sadi sadhya ऐंशी टक्के इतक्या डिस्काउंटमध्ये मिळत आहे. इतर साड्यांवर देखील छान ऑफर्स आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. पहिली साडी मंडळी, ही एक अप्रतिम टील ग्रीन कलरची बनारसी प्युअर सॉफ्ट सिल्क फॅब्रिकपासून बनवलेली साडी आहे. या साडीच्या काठावर सोनेरी रंगाची बारीक नक्षीकाम केलेली जाड बॉर्डर देण्यात आली असून या साडीवर फुलांची जरी डिझाईन करण्यात आली आहे, ज्यामुळे साडीला एक अनोखा लुक मिळतो. तसेच साडीच्या भरजरी पदरामुळे साडी उठावदार दिसत आहे. या साडीची किंमत रुपये तेहतीसशे नव्याण्णव असून सध्या चौसष्ट टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त एक हजार चारशे चाळीस रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दुसरी साडी मंडळी, उत्कृष्ट दर्जाच्या बनारसी सिल्क फॅब्रिकपासून बनवलेली ही लाल रंगाची साडी आकर्षक शैलीची आहे. या साडीचे काठ कॉन्ट्रास्ट कलरमध्ये जरीवर्क केल्याने अगदी उठून दिसत आहेत. साडीच्या पदरावर सुद्धा जरीचे वर्क केलेले दिसते. साडीवर तुम्ही कुंदन ज्वेलरी मॅच करून स्टाईल केली तर तुम्हाला कोणत्याही फंक्शनमध्ये स्टायलिश आणि पारंपरिक लुक मिळेल. या साडीची किंमत रुपये दोन हजार नऊशे नव्याण्णव असून सध्या बासष्ट टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त एक हजार चाळीस रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. तिसरी साडी मंडळी, जर तुम्हाला क्लासी दिसायला आवडत असेल तर तुम्ही ही लाल रंगाची kanjivaram silk saree नक्कीच कॅरी करू शकता. तुम्ही पाहू शकता संपूर्ण साडीवर फुलांची वुवन डिझाईन वर्क करण्यात आली आहे. साडीच्या काठावर सुद्धा वुवन डिझाईन केली आहे. या साडीसोबत तुम्ही हेवी ज्वेलरी कॅरी करू शकता. रक्षाबंधन तसेच इतर प्रसंगाकरिता तुम्ही ही साडी गिफ्ट देखील करू शकता. या साडीची किंमत रुपये तीन हजार नऊशे नव्याण्णव असून सध्या ऐंशी टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त आठशे रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. चौथी साडी मंडळी, ही पिवळ्या रंगामध्ये येणारी पॉली कॉटन साडी खूपच सुंदर दिसत आहे.
ही साडी फ्लोरल प्रिंटमध्ये येत असल्यामुळे साडीला वेगळा लुक मिळत आहे. तुम्हाला जर काठपदर साडी नेसायचा कंटाळा आला असेल तर वजनाने हलकी अशी ही साडी तुमच्यासाठी उत्तम पर्याय असू शकते. फॅमिली फंक्शनसाठी या साडीची निवड तुम्ही करू शकता. तुम्हाला या साडीमध्ये ग्रीन, पिंक, पर्पल असे तीन कलर ऑप्शन्स देखील मिळतात. या साडीची किंमत रुपये तेहतीसशे सत्त्याण्णव असून सध्या अठ्ठ्याहत्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त पाचशे सत्तावीस रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. पाचवी साडी. मंडळी, ही एक अप्रतिम वाईन कलरची जॉर्जेट फॅब्रिकपासून बनवलेली साडी आहे. ही साडी सॉफ्ट फिनिश असल्यामुळे नेसायला खूपच आरामदायी आहे. तसेच साडीला निऱ्या पाडणे देखील खूपच सोपे आहे. कोणत्याही फॅमिली फंक्शन किंवा सण समारंभासाठी नेसायला ही साडी एक उत्तम पर्याय आहे. या पाच पॉईंट पाच मीटर लांबीच्या साडीसोबत तुम्हाला ऐंशी सेंटीमीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. या साडीची किंमत रुपये दोन हजार सहाशे असून सध्या त्र्याहत्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त सातशे दोन रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व साड्या ॲमेझॉनवर उपलब्ध आहेत. जर तुम्हाला कोणतीही साडी खरेदी करावयाची असेल तर त्यांची खरेदी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.